स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज मी खूप छान साधी सोपी रेसिपी आणली आहे. भाजीची रेसिपी आहे हा, अर्थात डाळ भोपळा दुधीची भाजी. तुम्हाला आता वाचून कळलंच असेल. हा अगदी झटपट घाईच्या वेळेत होणारा मस्त भाजीचा प्रकार आहे. सकाळी व्यवस्थित डब्यासाठी ही भाजी तुम्हाला 15 मिनिटात तयार होणार आहे आणि तुम्ही जर कुकरमध्ये केली तर अगदी 5-7 मिनिटात तयार होईल आहे. तर बघूयात कशी करायची ही भाजी. आणि दुधी भोपळा बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही कराल तर नक्की तुम्हाला ही भाजी आवडणार आहे. तर बघूयात कशी करायची आहे. याच्यासाठी मी काय केलं होतं तर रात्रभर थोडीशी पावभर चणा डाळ मी भिजत घातलेली होती. तुम्हाला जर लवकर म्हणजे सकाळी उठून तुम्ही जर भिजत घातली तर गरम पाण्यात घाला, ती 2-3 तासात भिजेल आहे छानपैकी. आणि दुधी भोपळा पावभर चिरून घेतला, तो पाण्यात घातला होता कारण काळा पडू नये म्हणून. तर आता बघा, एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं मोहरी घातलेला आहे. डाळ जेव्हा भिजवतो ना आपण चणा डाळ, तेव्हा ती आधी 2 ते 3 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मग भिजवायची आहे. तर एवढीच त्याच्यासाठी काळजी आणि तयारी घ्यायची, बाकी काही नाही. आणि आता आपण अर्धा टीस्पून 1/4 टीस्पून इतकं हिंग घातलं आहे. त्याच्यानंतर आपण अर्धा टीस्पून इतकं हळद घातली आणि अर्धा टीस्पून तिखट घातले. अगदी बेसिक आणि साधे मसाले याच्यात घालायचे आपल्या तिखटा मिठाच्या पाळ्यातले. जास्त काहीही विशेष तयारी किंवा विशेष मसाले याच्यात घातले जात नाहीत, तरीही भाजी चविष्ट होते कारण चणा डाळ आहे. त्या याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे 1 टीस्पून इतकं आणि धणेपूड घातलेली 1 टीस्पून इतकं. आणि त्याच्यानंतर आता आपण चणा डाळ घातलेली आहे भिजवलेली, जी पाव वाटीच भिजवली होती पण अर्धा वाटी आता झालेली आहे भिजून, छान फुगलेली आहे ती. आणि आपलं जे चणा डाळ भिजवलेलं पाणी होतं ते प्यायचंच पाणी होतं, त्यामुळे ते फेकून द्यायचं नाही आहे. चणा डाळ शिजवायला आपल्याला ते पाणी वापरायचं आहे भाजीमध्ये. याच्यामध्ये काळं मीठ मी अगदी एकच टीस्पून घातलेलं आहे. काळं मीठ जरा कमीच घालावं लागतं, नाही तर खारट होते भाजी. तर तुम्ही जे वेगळं मीठ वापरत असाल, साधं मीठ वापरत असाल तर ते तुमच्या चवीप्रमाणे थोडंसं वाढवू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण जो चिरलेला भोपळा होता, दुधी भोपळा, तो छान पाण्यातनं उपसून घ्यायचा आणि तो बिना पाण्याचाच त्याच्यात घालायचा आहे. दुधी भोपळा मी बारीक चिरते कारण तो झटकन शिजतो आणि अंगचं पाणी त्याला सुटतं. पण चणा डाळ शिजायला आपल्याला थोडं पाणी या भाजीला घालावं लागेल. जेव्हा आपण दुधी भोपळ्याची साधी भाजी करतो नुसती, तेव्हा त्याला पाणी न घालता शिजवलं तरी भोपळा चटकन शिजतो. आपल्याला इथे फक्त चणा डाळीसाठी पाणी घालायचं आहे. तरीही तुम्हाला जर हिला जास्त रस्सेदार बनवायचं असेल तर जास्त पाणी घातलं तरीही चालेल. तर आता आपण याच्यामध्ये गोडा मसाला घातला आहे जो नेहमीप्रमाणे मी घालतेच. आणि आता याच्यामध्ये आपण आमचूर पावडर घातलेला आहे, ते पण साधारण अर्धा टीस्पून इतकंच घातलेलं आहे. आमचूर पावडर या भाजीला अवश्य घाला तुम्ही, कारण एक वेगळी आणि मस्त चव येते आणि अजून याची चव वाढते या भाजीची. आणि ज्यांना आवडत नाही त्यांना दुधी भोपळा आवडेल या पद्धतीने जर तुम्ही केला तर. आणि हे बघा, आपण चणा डाळ भिजवलेलं पाणी याच्यामध्ये घालूया, म्हणजे डाळ छान शिजणार आहे. तर आता याला आपण झाकून ठेवू आणि मध्ये एकदा चेक करायचं आहे की शिजली की नाही. आणि ते करत असतानाच आपण याच्यामध्ये अजून एक पदार्थ, अजून एक साहित्य घालणार आहे, ते म्हणजे गूळ.
कारण आपण आमचूर पावडर घातला आहे त्यामुळे थोडीशी गुळाची चव घातली तर याची चव आणखी वाढते आणि छान लागतं. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल गुळाची चव तर घालू नका, काही हरकत नाही. थोडीशी आंबट चव तुम्हाला चालणार असेल तर तेवढंच घाला. आणि बघा 5-15 मिनिटात ही भाजी आपली तयार होते. एकदम गुळाने तेलाला तवंग पण छान सुटतो आणि चवही छान येते. तर एकदा घालूनही बघा, छान लागेल. तर आपली भाजी तयार आहे एकदम व्यवस्थित. ही डब्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. 15 मिनिटात शिजते. तुम्ही पोळ्या करत असेल तर भाजी तयार होते. आणि <laughs> एरवी पण तुम्ही करू शकता, कारण कांदा लसूण विरहित अशी ही भाजी आहे, त्यामुळे एकदम सोपी आणि चवीला एकदम भन्नाट लागणारी अशी ही भाजी आहे. तेव्हा अवश्य करून बघा. आणि Janije Yadnyakarmaवरच्या अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नमस्कार, पुढच्या भागात भेटूच या Janije Yadnyakarma.